कशीही परिस्थिती आली तरी घाबरू नका, संयमाने परिस्थितीला सामोरे जा. कसेही संकट उभे ठाकले तरी आपल्या मागे कोणी नाही असा विचार करू नका. तुम्ही फक्त हाक द्या. संकटकाळी हा भाऊ तुमच्या मदतीला धावून येईल, अशी ग्वाही तीक्ष्णगत मल्टीपर्पज सोसायटीचे अध्यक्ष, प्रसिद्ध उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते सुगत वाघमारे यांनी महिलांना दिली. कोठारी येथील महिला मेळाव्याला संबोधित करीत असताना भावपूर्ण उद्गार काढले. यावेळी उपस्थित महिला भगिनींचे डोळे पाणावले. कोठारी येथील संघर्ष महिला ग्राम संघातर्फे रक्षाबंधन व महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या सुगत वाघमारे यांचे विचार ऐकण्यासाठी महिलांची प्रचंड गर्दी केली होती. दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बार्शी टाकळी येथील खोलेश्वर महादेव मंदिर येथे भव्य रक्षाबंधन सोहळा पार पडला. यावेळी आपल्या लाडक्या बहिणीचे प्रेम बघून डॉक्टर सुगत वाघमारे यांचे मन भरून आले व ते भाषण करत असताना त्यांना रडू कोसळलं. यावेळी लाडक्या बहिणींना सुद्धा आपले अश्रू अनावर झाले व संपूर्ण वातावरण भाविक झाले. महिला मेळावा व रक्षाबंधन कार्यक्रमाला उपस्थित पाचशेच्या वर महिला भगिनींना यावेळी सुगत वाघमारे यांनी साड्यांची ओवाळणी दिली. कोठारी व ढगा गावातील महिला बचत गटाच्या सदस्यांची यावेळी लक्षणीय उपस्थिती होती. शेकडो पुरुष सुद्धा यावेळी उद्योजक सुगत वाघमारे यांचे विचार ऐकण्यासाठी उपस्थित होते.
शर्मेची गोष्ट आहे. चाइल्ड लाईन वन झिरो मध्ये काम करत असताना, बावीस पंचवीस वर्षापासून त्या बालकांच्या क्षेत्रात काम करत असताना, ते चाइल्ड मॅरेज असो, child labour, child beggar, child abuse, child trafficking, इतके सारे बालकांचे विषय, बालकां आपल्या समोर दुसऱ्यांच्या घरातलं किंवा इतर बाग ते कार्ट आहे, त्याच्याकडे पाहण्याचं लक्ष, त्याच्याकडे पाहण्याची जबाबदारी कोणाची आहे? ज्याला एकल पालक आहे, ज्याला पालकच नाही आहे, ज्याचे पालक आहेत पण ते सक्षम नाही आहे, त्या बालकाची जबाबदारी कोणाची आहे? त्या बालकाची जबाबदारी आपली चप्पल आहे तर त्यालाही चप्पल घालायचा अधिकार आहे ज्याला कुणीच नाहीये.
मी हे बालकांच्या क्षेत्रात काम करत असताना निरंतर पंचवीस वर्षापासून हे सगळं करत आलेलं आहे आणि मला जाणवत आहे की याचे सुद्धा जबाबदार आपणच आहोत. हे बालक लेकरू रडत जात असताना त्याला आपण विचारतो का? एखाद्या सिग्नलवर एखादी छोटी दहा बारा वर्षाची मुलगी भीक मागत आहे, तिच्याकडे तीन महिन्याचं लेकरू आहे, तिला आपण गाडी थांबवून विचारतो का की हे लेकरू कुणाचं आहे? देऊन राहिलेली आहे. आमचं निवेदन तयार झालेलं आहे, फक्त जायचं राहिलेलं आहे. एस पी साहेबांकडे ते बिझी असल्यामुळे आम्ही गेलो नव्हतो परवाच्या दिवशी. ते निवेदन असं आहे की सर्व शाळेंमध्ये आणि गावांमध्ये, जसं शा-, जसं गावामध्ये, अं, एक चाइल्ड प्रोटेक्शन युनिट आहे, विलेज चाइल्ड प्रोटेक्शन युनिट आहे, एनजीओला आम्ही देण्याचं निवेदन करत आहे आणि तसंच तुम्हाला आवाहन करत आहे की स्वतः सक्षम बनण्याची परिस्थिती निर्माण करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.